कोणता सर्वे काय म्हणतो? महाराष्ट्र विकास आघाडी की महायुती? महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात दोन स संस्थांचे सर्वे समोर आले आहेत. दोन्ही सर्वे हे दोन वेगवेगळ्या संस्थांनी केलेत. यापैकी एका सर्वेत महायुतीला तर दुसऱ्या सर्वेत महाविकास आघाडीला धक्का बसण्याचा अंदाज वर्तवला गेला आहे. जसजशा निवडणुका जवळ येत आहे तसतसे त्याबाबतचे सर्वे आणि त्याचे आकडे चर्चेत आहेत. टाइम्स नाऊच्या सर्वेनुसार महाराष्ट्रात लोकसभेला महायुती वरचढ ठरण्याचं ठरवलं गेलंय. मात्र नुकताच आलेला इंडिया टुडे सी वोटरच्या सर्वेनुसार भाजपला धक्का बसणार असून महाविकास आघाडीचा फायदा होताना दिसतोय. सद्यस्थितीत महायुतीला एकोणचाळीस तर महाराष्ट्र विकास आघाडीला नऊ जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. तर इंडिया टुडेच्या सी वोटरच्या सर्वेनुसार महायुतीला बावीस तर महाविकास आघाडीला सव्वीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.